लाडकी बहीण योजना राबवता पण तिच्या सुरक्षेचं काय? महिलांच्या बाबतीत अन्याय होत असेल तर व्यवस्था काय कामाची, असा सवाल चंद्रकला कणकधर यांनी उपस्थित केला.
कनकधर कुटुंबियाची 21 वर्षापासून भागवत थिएटरच्या शेजारी मालकी हक्काची जागा होती. 28 ऑगस्ट रोजी हॉटेल बंद केल्यानंतर काही लोकांनी जेसीबी लावून झाड तोडून ते आपल्या हॉटेलवर पाडलं आणि आपल्या जागेवर कब्जा केला. डॉक्टर आराध्ये यांची आपल्या बाजूला जागा आहे तरी देखील त्यांनी शिवसेना कार्यकर्ता सुजित खुर्द, अर्जुन सलगर यांना हाताशी धरून या जागेवर कब्जा केला, अशी कैफियत चंद्रकला कनकधर यांनी मांडली.
ते लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणालो ना, ते बहिणीच्या अगोदर संरक्षण करा तुम्ही. ते रक्षाबंधन आहे ना, ते कशासाठी आहे? फक्त बहिणीची रक्षा करण्यासाठी आहे. ते रक्षा करा अगोदर, मग लाडकी करा. आम्ही होत लाडकी तुमचे, पहिले अगोदर ते करा. असं म्हणालो 1,500 रुपये द्यायला आम्हाला, आमची करोडोची प्रॉपर्टी चालली. काय खरं 1,500 घेऊन महिना झाला बंद झालाय. आम्ही का जेवालो ते परमेश्वरला माहित आहे. 10 माणसं काय एक लागत नाही, कसं व्हायचं आमचं? हा, लहान लहान लेकरं आहेत, काय करा? आम्ही एक गप्प बसतो, लहान लेकरं गप्प बसते तर बसत नाही, गप्प बसत. कुठनं आणून द्यायचं? कुठे जाऊ आम्ही कामाला? बाहेर जाऊ मग भीती वाटाली हो आम्हाला, जीवाचं भीती वाटाली. काय करावं आम्ही? ते काय दोन गुंड आहेत की अर्जुन सलगर, सुजित खुर्ज, ते आराध्या. आमच्यावर असा अन्याय झालाय बघा, कसं व्हायचं आता? काय करावं आम्ही? कळाना झालंय मला. टेन्शन घेऊन माझी पीपी लो आली, टेन्शन घेऊन जेवण जाईना, कसं करावं आम्ही? काय मागणी हो आमची? आम्हाला हॉटेल मिळावं, आमची जागा मिळावं, एवढंच आहे, दुसरं काय आमचं काय मागणी असते अजून? एक महिना झाला बंद झाले, आमची जागा आम्हाला दिलं तर आता तेवढा बांधाव, कुठं आणायचा आम्ही पैसा? चालू हॉटेल पाडलं त्यांनी.
एकीकडं राज्य सरकार लाडकी बहीण योजना राबवतं, मात्र दुसऱ्या बाजूला एका महिलेबाबत मोठा अन्याय होतोय, याबाबत कारवाई केली जाणार की नाही असा संतप्त सवाल चंद्रकला कनकधर यांनी उपस्थित केला.